आता वडापावला पाव आणलेले म्हणून, नाही तर मग तांदूळ दळून डायरेक्ट मोदकच केले असते. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना गुड इव्हनिंग. कारण की मला हा व्लॉग एडिट करण्यासाठी झालेली आहे संध्याकाळ आणि बहुतेक हा रात्रीच पोस्ट होईल. आता मुलगा सकाळी शाळेमध्ये गेलेला आहे आणि आता मुलीला कंपनीमध्ये जायचं आहे. मुलगी सेकंड इयर ITच्या डिप्लोमाला आहे आणि तिचं कॉलेज आहे मुंबईला. तर आता झालेली आहे आंघोळ. म्हटलं आता मला चहा पिऊ दे आणि नंतर मग मी तुला सोडवायला येते. तर तिला इथे नाक्यावरती सोडायला लागतं. तिथून मग ती रिक्षाने जाते कल्याणच्या स्टेशनला, तिथून जाते ती कॉलेजला वडाळ्याला. पण आता तिला नवी मुंबईला जायचं आहे कंपनीला. त्यांना नवी मुंबईच्या IT कंपनीमध्ये इंटर्नशिप भेटलेली आहे. तर दिलेला आहे डब्बा करून. डब्यामध्ये तिला आवडते कोबी म्हणून दिलेला आहे कोबी चपाती. मुलाला देखील डब्बा दिलेला आहे. त्यांच्या पप्पाला डब्बा दिला नाही, तर ते आता जेवायला येतील, नाहीतर मग डब्बा घ्यायला येतील. तर आता हिला डब्बा भरून दिला, एक ॲपल कट करून दिलं आणि तिला सोडून येते आणि नंतर मग आपण बोलूयात. तर माझं आहे यूट्यूबवर रेसिपी चॅनल. तर विचार चालू आहे नवीन एक व्लॉग चॅनल चालू करू की याच चॅनलवरती मी व्लॉग टाकू. तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता की मी नवीन चॅनल चालू करू की याच्यावरतीच मी ब्लॉग टाकले तरी चालतील. तर आता तिला सोडून आलेले आहे आणि घरामध्ये भरपूर असा पसारा आहे. कुठे पसारा नाही असं नाही, सगळीकडेच पसारा आहे. नवीन डब्बा तिने आज काढला आणि त्याची चैन तोडून ठेवली. आता ही पण बसून घ्यावी लागेल. कामामध्ये काम, मुलासे खूप कामं वाढवत असतात. तर मी रेसिपी कशी शूट करते ते सुद्धा आज थोडंफार त्याबद्दल माहिती सांगेल, कारण की सगळं काम आवरल्यानंतर मग रेसिपी शूट करायला लागते. आता तिने खूप चप्पल इकडे तिकडे टाकले होते, नवीन चपला घालून बघितल्या तर त्या चपला ठेवून घेतल्या. आणि इथे माझं मनी प्लांटचं झाड खूपच म्हणजे खूपच फुटलेलं आहे, त्याला पाणी मारून घेतलं. खालून वरती चढून आलं की गुडघे खूप खूप दुखतात. तर आम्ही राहतो थर्ड फ्लोअरला आणि लिफ्ट नाही आहे बिल्डिंगला, त्याच्यामुळे खूप गुडघे दुखतात. आणि आता वय झालेलं आहे 40, त्याच्यामुळे थोडंसं वाईट वाटतं की आता आपण म्हातारे होण्यास सुरुवात झालेली आहे. कितीही काही केलं तरी वय लपवता येत नाही म्हणतात, ते तसंच आहे. आणि घरातील कामामुळे तर वेळच मिळत नाही. बघा आता सगळीकडेच पसारा आहे, हॉलमध्ये आहे, किचनमध्ये आहे, मुलं गेलेले आहेत, मुलगी गेली, त्याच्यामुळे बघा इथे अंथरूण तसंच पडलेलं आहे. आणि कोपऱ्यामध्ये आहे तो आमचा पोपट म्हणजे आरू, तो झोपलेला आहे. या बेडरूममध्ये, इथे बाथरूममध्ये पसारा आहे, या बेडरूममध्ये पसारा आहे. आता पावसामुळे कपडे व्यवस्थित सुकत नाही. काल रात्रीचे कपडे काढून घेऊन आले, तर इथे पुली बसवलेली आहे, त्याच्यामुळे पुलीवरती चांगले कपडे सुकतात.
तर कालचे कपडे मी आज सकाळी घेऊन आले. आता माझं झाडझूड सगळं झालेलं आहे आणि सगळं उचलून झालेलं आहे. आता कपड्यांच्या घड्या घालून ठेवते. म्हटलं तोपर्यंत थोडीफार TV बघूयात म्हणून TV लावली आणि कपड्यांच्या घड्या घालायला सुरुवात केली. तर इथे मी घरामध्ये जास्तीत जास्त गाऊनच घालते, कारण की कामं खूप असतात आणि ड्रेसमध्ये काम करण्यापेक्षा गाऊनमध्ये कम्फर्टेबल वाटतं. तर मध्येच ते आले आणि त्यांना हवा होता डब्बा. तर त्यांना आज डे आणि नाईट दोन्ही आहे. रात्री जेवायला आले तर येतील, नाही तर नाही. तर त्यांना वडे खूप आवडतात, म्हटले वडे करून दे, तर मग वडे करून दिले. पण त्यांना होती खूपच घाई. देऊ का? शिजून जाईन डब्यात. हां, एवढी शिजले नाही अजून. देऊ का पॅक करून? सीझन बरोबर. तर वडे शिजले नव्हते एवढे, तरी देखील मी त्यांना तसेच भरून दिले. चपात्या सकाळीच केल्या होत्या. अजून भाजीपाला काल आणलेला आहे, तो साफ करायचा आहे. आता कपड्यांच्या घड्या घालायच्या शिल्लक होत्या, त्या घालून घेते. आता त्यांना म्हटलं की इस्त्रीला कपडे दिलेले आहे ते घेऊन या, तर ते बोलले मी रात्री घरी येणार नाही. आता ते गेल्यानंतर मुलगा येईल, त्याला देखील आता खाण्यासाठी काहीतरी करून ठेवावं लागेल. काम अजिबात आवरत नाही, त्याच्यामुळे आपला चेहऱ्यावरती थकवा जास्तच दिसत असतो. तुम्ही काय मी काय, मी तुम्हाला सांगितलं काय तुम्ही मला सांगितलं काय, आपल्याला स्वतःकडे टाईम द्यायला वेळच मिळत नाही. घरामध्ये भरपूर काही अशा वस्तू असतात की त्याच्याने आपण स्किन केअर करू शकतो, परंतु वेळ मिळत नाही आणि सगळे कामं आवरल्यानंतर आपल्याला जाणवत असतो तो म्हणजे थकवा. तर त्या थकव्यामुळे काही करण्याची इच्छा नसते. तर तेवढ्या वेळ आपल्याला असं वाटतं की आपण बसलेलंच बरं. मी देखील तेच करत असते. परंतु आता घरामध्ये होते फळं आणि कोणी नाही आहे, म्हटलं चला आता आपण बनाना शेक करूयात. तर मी मुलीला देखील बनवून दिला होता. मी देखील एक ग्लास बनाना शेक करून पिले आणि त्यातल्या त्यात चतुर्थी देखील आहे. आज साबुदाणा देखील करून खाणार नाही, कारण मला माहिती आहे आज वेळच मिळणार नाही. आता घेते पहिले फरशी पुसून. खूपच उशीर झालेला आहे, कारण की आम्ही 2-3 दिवसापूर्वी गेलेलो होतो जेजुरी आणि नारायणगाव, जिथे मिनी बालाजी आहे तिथे. तर त्याच्यामुळे कपडे देखील खूप होते, पसारा होता, तो देखील सकाळी आवरून घेतला. आता त्याच्यामुळे खूपच म्हणजे खूपच उशीर झालेला आहे. आता फरशी पुसून घेते आणि नंतर मग देवपूजा करून घेईल, कारण की चतुर्थीच्या दिवशी देवांना तसं ठेवणं देखील योग्य नाही. आता मुलगा देखील शाळेतून आलेला आहे, त्याला देखील जेवायला द्यावं लागेल. आता सगळ्या फरशा पुसून झाल्या की नंतरच देवपूजा करेन, कारण तशी देवपूजा करायला बरी वाटत नाही. रोज करते, परंतु चतुर्थी असलं गुरुवार असलं की त्या दिवशी थोडीशी मग व्यवस्थितच देवपूजा केली जाते. आता सगळ्या साईडला फरशी पुसून घेते. माझ्याकडे कुठल्याच कामाला बाई नाही, मीच कामवाली बाई आहे. तर दोन्ही बेडरूम देखील पुसून झालेले आहेत. समोर आहेत माझे 2 बेडरूम आणि लेफ्ट साईडला आहे किचन. किचनमध्ये फर्निचर नाही, त्याच्यामुळे मी जास्त काही किचनमध्ये व्हिडिओ घेत नाही, कारण सगळाच उघडा पसारा बरोबर वाटत नाही, मला तर ते पटत नाही, त्याच्यामुळे मी नाही घेत. आता घेतलेला आहे हातपाय धुवून आणि आता करायची आहे देवपूजा.
आता इथे देवपूजेसाठी बसकर टाकून घेतलं, पाट ठेवलं, त्याच्यावरती धुतलेले कपडे ठेवून घेतले आणि जे पितळेचे भांडे होते ते धुवून आणले, पितांबरीने व्यवस्थित त्यांना घासून घेतलं. तर जेजुरीवरून मी ह्या दिवट्या बुदल्या घेतलेल्या आहेत. सासूबाईंकडून जेव्हा देव आले त्यावेळेस जुने दिवट्या आणि बुदल्या माझ्याजवळ होत्या, तर मी बदलून नवीन घेतल्या. आणि बघा देवपूजा झाली, किती छान देव दिसत आहेत. आणि मी देवांचे टाक देखील नवीनच घडवून घेतलेले आहेत. थोडेसे फुलं शिल्लक होते आणि चतुर्थी पण आहे, मग देवांना फुलं ठेवून घेतले, अगरबत्ती लावली आणि विशेष काही पूजा केली नाही, साधी सिंपल पूजा केली. बघा आता देवारा किती सुंदर दिसत आहे, एकदम म्हणजे जबरदस्त लुक असा देवाराचा दिसतो. आणि हा आहे देवाऱ्याचा वरचा लुक. तर माझ्या घरातील माझी सगळ्यात आवडती वस्तू म्हणजे देवारा. आता सगळे टेबल पुसून घेतले आणि नंतरच मग रेसिपी शूट करणार आहे. जर हा पसारा राहिला तर मग तिकडे देखील मन लागत नाही, सारखं असं वाटतं अरे हे राहिले ते राहिले. त्याच्यामुळे ना मी सगळं पहिले काम आवरून घेत असते, नंतर रेसिपी शूट करत असते. बघा इथे आता वय झाल्यानंतर स्किनवरती त्याचा खूप इफेक्ट दिसतो आणि पितांबरीने जर आपण भांडी घासले तर हात कसे होतात हे तर तुम्हाला माहितीच आहे, खूपच कडक हात होतात. आता बघा पूर्ण हॉल आवरून झालेला आहे आणि ज्यावेळेस आमच्या हॉलमध्ये एंट्री करतो तो हॉलमध्येच आमचा देवारा आहे. मला तर हा देवारा खरंच खूप आवडतो. तुम्हाला आवडला का ते मला नक्की सांगा. आता मी मुलाला जेवण दिलं, सगळं आवरून घेतलं, भांडी वगैरे सगळे घासले आणि रेसिपी शूट करता करताच मी काय करत असते, भांडी वगैरे लावायचे कामं करत असते.
त्याला फक्त नारळच आणलेलं आहे, तांदूळचं पीठ नाही आहे. मला मोदक करायचे असतील तर तांदूळ दळावं लागतील आणि नंतर मग मोदक करावं लागतील. बघू टाईम भेटला तर. आता किती टाईम काय झाला, आता वाजले 3. आता करायची रेसिपी शूट, सगळं आवरून झाले. दिसते का बघा कुठे गेलं.
3 वाजता मी रेसिपी करायला सुरुवात केली आणि बघा मी रेसिपी करता करता मध्ये वेळ भेटतो ना त्यावेळेस अशी भांडी वगैरे लावायचं काम करत असते, कारण की अशा कामांना जास्त वेळ द्यायला मिळत नाही आणि रेसिपी शूटला खूप वेळ लागतो. 3ला मी रेसिपी शूट करण्यास सुरुवात केली तर मला वाजले होते 5:30. तोपर्यंत मुलगी देखील घरी आली होती. आणि ज्या दिवशी रेसिपी शूट करायची असते ना त्या दिवशी खरं सांगते जेवायलासुद्धा वेळ भेटत नाही, कारण रेसिपी शूट करायची, कॅमेरा सेट करायचा आणि सगळ्या वस्तू एकदम व्यवस्थित मांडायच्या, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खूप वेळ जातो आणि तितक्या वेळ मुलं देखील दम धरत नाही, मध्ये मध्ये त्यांचं देखील बघायला लागतं. तर हा आहे माझा छोटा ट्रायपॉड, त्याच्याने मी किचन वाट्यावरती पाटाला लावून ट्रायपॉड ठेवते आणि रेसिपी शूट करते. तर बघा इथे वडापावची रेसिपी झालेली आहे आणि चटण्या बघा. आता ही रेसिपी बहुतेक उद्या नाही तर परवा मी पोस्ट करेल, तर बघायला विसरू नका. आता झालेली आहे संध्याकाळ, मी फक्त एक वडापाव खाल्ला आणि जरा वेळ बसले. संध्याकाळ झाली, रात्री आमच्या इथे मसाल्याची एक भाजी लागते.
तर इथे मी डबुकड्यांची भाजी करून घेतलेली आहे. मुलांना मसाल्याची भाजी असली की ते पोटभर जेवतात. आणि करून घेतलेल्या आहेत चपात्या. त्यांचे पप्पा येतील की नाही माहीत नाही, परंतु स्वयंपाक करून ठेवला, कारण की कोकण भवनची निवडणूक आहे, त्याच्यामुळे त्यांना तिथे ड्युटी लागलेली आहे. आता बघा बाहेर ढगं तर आलेले आहेत, थोडी गार हवा देखील सुटलेली आहे, पण पावसाचा पत्ता नाही. किचनमध्ये तर एवढं गरम होतं की बस विचारायला नको. वडापावचं तेल काढून घेतलं. मुलाला विचारलं तुला काय खायचं, तर त्याला खायची होती शिमला मिरची. त्याला दिली शिमला मिरची करून. त्याला अशी बेसन पीठ घातलेली शिमला मिरची खूप आवडते, त्याच्या पप्पांना देखील आवडते, म्हणून म्हटलं चला आता करून घेऊ. इथे मसाल्याची भाजी करून घेतली. वाजले किती, 9:15. आता म्हटलं गॅलरीमध्ये जाऊ, परंतु मोदक केले नाही. तर म्हटलं चला आता गणपती बाप्पाला आपण शिरा करूयात. वेलची देखील नव्हती, रवा पण नव्हता. मुलाला रवा आणायला सांगितला, तोपर्यंत वेलची भाजून घेतली. म्हटलं आता चला वेलचीची पूड देखील करून घेऊयात, म्हणजे अजून पुढे 8-15 दिवस वेलचीची पूड आपल्याला काम येईल. वेलची दळून घेतली आणि तीच वेलची आता इथे शिरामध्ये टाकली. अशी दळल्या दळल्या जर वेलची वापरली तर त्याचा वास खूप भारी येतो. शिरा करून झाला आणि इथे मी तूप देखील काढून ठेवत असते. एकदमच तूप काढते, 8 ते 10 दिवसामध्ये भरपूर सायस असते, त्याचं तूप काढून ठेवत असते. शिरा झाला, मुलाला म्हटलं आता तू नैवेद्य दाखव, मी जरा वेळ बसते, पण बसायला काही वेळ भेटला नाही, लगेच मुलांचं जेवायचं चालू झालं. आता तिला म्हटलं बाई धर ही वाटी घे आणि प्रसाद दाखव. तर तिने इथे बाप्पाला प्रसाद दाखवलेला आहे आणि जेवायला बसलो तोपर्यंतच त्यांचे पप्पा आले. तर मग बघा आता त्यांचे पप्पा येताना काय घेऊन आले.
वाव, मला पण आणायचं नाही. हे का बरं दिले तिथे? का बरं मग तुम्ही जेवायला सोडून इथं का बरं आले जेवायला? एवढं चांगलं जेवण होतं तर.
त्यांना तिथे हे जेवणाचे ताट भेटले होते. 2, 4, 5 तुम्हाला किती घ्यायचे ते घ्या, त्याची तिथे बंदी नसते. परंतु मुलांना बाहेरचं खूप खायला आवडतं, म्हणून ते 2 ताटं एका बॅगेमध्ये भरून सरळ ठेवून घरी घेऊन आले. त्यांच्या पॅन्टीला डाग पडला तेलाचा तरी देखील ते घेऊन आले. तर मी म्हणत होते मला का नाही आणलं, तर त्यांचं चाललं होतं की हेच कसं तरी आणलं. तर दिवसभर घरी असले की मुलांना गेम खेळण्यावरून अभ्यासावरून बडबड करतात, परंतु बाप तो बाप असतो, कारण बापाचा मुलांमध्ये खूप जीव असतोच. तर उद्या किंवा परवा आपली वडापावची रेसिपी नक्की पोस्ट होईल, तर ती बघायला विसरू नका. आणि आपण भेटूयात नवीन रेसिपी बरोबर नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि गुड नाईट. आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा की मी ब्लॉगचं नवीन चॅनल काढू की या चॅनलवरती मी ब्लॉग टाकू. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.